Hello guys, welcome or welcome back to my channel. तर कसं आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तर आज आम्ही जाणार आहोत Shivneri ला. अव्यांचा हा पहिला गड असणार आहे, ती पण छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत Shivneri ला.
Yeah, see you watching don't run out of time now. I'm the one, yeah.
So आम्ही इथे जेवायला आलेलो आहे आणि इथे एवढा सुंदर हत्ती आहे, मी तुम्हाला दाखवते. हा ओरिजिनल वाटतोय पण हा ओरिजिनल नाहीये. हे रेस्टॉरंट आहे. इकडे अशा विंटेज वस्तू पण ठेवल्यात विकायला. तुम्ही हे बघू शकता, हा फोन किती मस्त आहे.
अरे वा, गाणं पण भारी.
माझ्या शिवबार, माझ्या राजा रे.
फायनली गडावर पोहोचलेलो आहे. आता वरती जातो आणि एक एक मोमेंट तुम्हाला दाखवते. अरे तसं
होता काय होता, अजूनही आम्ही त्याचं नाव का घेतो हे त्या गडकिल्ल्यावरती गेल्यावरती कळतं. आज तुमची आमची ओळख कोणामुळे ओळख?
इथे शाळेतल्या मुलांची सहल आलेली आहे. आणि इथे अव्यान सुद्धा चालतोय. मी इकडे फक्त अव्यांसाठी आलेली, अव्यांना दाखवायला आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा गड किल्ला जिथे त्यांनी जन्म घेतला. आणि मला खूप प्राऊड फील होतंय की तो म्हणतोय की आम्हाला खाली उतरवा आणि मला चालवा. तर तुम्ही बघू शकता तो त्याच्या बाबांना घेऊन चालतोय. हा पीर दरवाजा आहे मधला. आता इकडे मला एक काकू भेटल्या आणि त्या मला विचारत होत्या की बाळ एवढं चालेल का? तर मी म्हटलं हो चालेल. तर त्या म्हणत होत्या की अगं पण एवढं कसं वरती नेणार? तर मी म्हटलं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी तर न्यायचंच आहे, चालेल. आणि तो खरंच चालतोय. चला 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 पटकन चला.
खाली बघून चढ अव्यान.
पण झाले आता.
इथून काय?
त्याला ना दीदी एक अशी पाटणीवरती डायरेक्ट लॉक.
तिला खूप उशीर होणार वाटतं. 6 वाजतील तिला. किती वाजले आता?
इथून सुरू होत आहे हत्ती दरवाजा. पडशील खाली. हे शिवाई देवी मंदिर आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया.
झालं का?
इथे अलाउड नाही.
काय सांगायची गोष्ट झाली का?
फायनली आम्ही आमच्या स्वर्गात आलेलो आहे. हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान. इथे जे बंद दरवाजा आहे तिथे त्यांचं सुंदर पाळणा आहे, पण ते आपल्याला बघता येणार नाही, तरी पण मी एक शॉट घेते. इथे किती सुंदर वातावरण आहे, तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय. प्लीज इथे कचरा वगैरे काही टाकू नका. आपल्या महाराजांची जन्मभूमी आहे आणि तुम्ही इथे असं प्लास्टिकचे बॉटल्स वगैरे टाकता, ते प्लीज टाकू नका. मी हा Video ह्याच्यासाठी करतेय की तुम्ही हा कचरा उचलावा. इथे असे डस्टबिन्स वगैरे खूप आहेत, तिथे नेऊन टाका. चला सगळ्यांनी एकदा हाय बोला.
हाय.
अव्यान फक्त 1.75 वर्षाचा आहे आणि तो चक्क सगळ्या गड चढला आणि आम्ही दमलो आहे, खूप दमलो आम्ही, पण तो दमला नाही, तो अजूनही चालतोय. बघू शकता तुम्ही, त्याला कंटाळा सुद्धा आलेला नाहीये.
आता आम्ही गडावरनं खाली उतरतो आहे आणि मला तुम्हाला एक सांगायचं आहे, मी आत्ता बघितलं चढताना आणि उतरताना लोक एवढा कचरा टाकतात, प्लास्टिकचे बॉटल्स वगैरे काय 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 चॉकलेटचे रॅपर्स वगैरे, तर प्लीज टाकू नका, कारण की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जागा तरी स्वच्छ ठेवा, त्यांनी आपल्यासाठी एवढं केलेलं आहे. तर प्लीज प्लीज बॉटल्स वगैरे असतील तुमच्याकडे तर ते उचलून तुमच्या तुमच्या बॅगेत ठेवा किंवा इथे खूप डस्टबिन्स आहे तिथे टाका. आणि मी हा व्लॉग इथेच बंद करते, कारण की माझ्या फोनला जास्त चार्जिंग नाही आहे, तर व्लॉग पुढे जाणार नाही. तर तुम्हाला Video कसा वाटला सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.